तुकडेबंदी उठणार, मग नेमका तुकडेबंदीचा फायदा कोणाला होणार आणि कोणत्या जमिनीची रजिस्ट्री या तुकडेबंदी उठल्याच्या नंतर होणार, हेच सर्व आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचंय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुकडेबंदी उठणार असं बऱ्याच दिवसापासून आपण ऐकत आहोत, पण मित्रांनो या तुकडेबंदीमुळे जे काही व्यवहार ठप्प झालेले होते ते व्यवहार चालू होणार नाहीत आणि बरेचसे असे प्लॉटधारक आहेत, जमीनधारक आहेत, अशा शेतकऱ्यांना, प्लॉटधारकांना या तुकडेबंदीमुळं एकतर प्लॉट विकता येत नव्हता किंवा खरेदीही करता येत नव्हता. 12 जुलै 2021ला शासनानं एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकामध्ये 1, 2, 3 गुंठे जमीन विकताही येत नव्हती आणि घेताही येत नव्हती. मात्र जे NA 44 plot आहेत तेवढेच फक्त खरेदी विक्री करता येत होते आणि जे काही विना NAचे होते अशा प्लॉट धारकांना यामध्ये विक्री करता येत नव्हती आणि खरेदीही करता येत नव्हती. आणि यामुळे काय होत होतं की बरेच प्लॉट धारक हे फक्त नुसते आपल्या नोटरीच्या मार्फत किंवा बॉन्डवर जमिनी खरेदी करायचे आणि अशा जमिनीमध्ये त्याची काही शासकीय स्तरावर नोंदणी नाही व्हायची आणि त्यामुळेच बऱ्याच प्रमाणात वाद सुद्धा व्हायचे. मात्र आता ही तुकडेबंदी उठण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच ही तुकडेबंदी उठणार आहे. मग आता तुकडेबंदी उठल्याच्या नंतर नेमका यामध्ये काय फायदा होणार, कोणत्या जमिनीची रजिस्ट्री होणार? तर मित्रांनो, आता यापुढे 1000 स्क्वेअर फूटच्या पुढचा प्लॉट असला तर त्याची आपल्याला दस्त नोंदणी करता येणार आहे, म्हणजेच रजिस्ट्री होणार आहे, म्हणजे आपल्या मालकी हक्कात तो येणार आहे. आणि असे जे काही 1 जानेवारी 2025च्या अगोदरचे सुद्धा बरेच जण आहेत की ज्यांनी अशा नुसत्या नोटरीवर किंवा बॉन्डवर घेतलेले प्लॉट असतील, जमिनी असतील, तर त्यांना यापुढे नोंदणी करता येणार आहे. कारण या अगोदर त्या परिपत्रकामध्ये आता जमिनीच्या बाबतीत असं होतं की जर बागायती 10 गुंठे जमीन असेल तर त्याचीच फक्त नोंदणी करता येत होती आणि कोरडवाहू असेल तर 20 गुंठे, म्हणजे त्यामधील आतील जी काही जमीन होती 9 गुंठे असली, एखादा शेतकरी विहिरीसाठी घेत होता किंवा काही दुसऱ्या कारणास्तव घेत होता, तर त्या शेतकऱ्याला नोंदणी करता येत नव्हती. मात्र या तुकडेबंदी उठल्यामुळे बरेचसे फायदे होणार आहेत. रहिवासी क्षेत्रात जे राहणारे आहेत त्यांना 1 गुंठ्यापेक्षा जास्त जमीन किंवा 1 गुंठ्याच्या वर जी असेल ती त्याची सुद्धा आता यापुढे नोंदणी करता येणार आहे. म्हणजे राहण्यासाठी घेतलेला प्लॉट असेल तर तो नोंदणी करू शकतो. आणि एखाद्या शेतकऱ्याची जर जमीन 30 गुंठे 40 गुंठे असेल आणि त्यापैकी त्याला 10 गुंठे 5 गुंठे विकायची असेल आणि त्याचे काही व्यवहार करायचे असतील तर ते त्या माध्यमातून आता करू शकतो. मात्र या अगोदर त्याला ती जमीन विकता येत नव्हती. म्हणून यापुढे आता हा तुकडेबंदी कायदा उठल्याच्या नंतर प्लॉटधारक असतील, जमीनधारक असतील यांना आता छोटे मोठे व्यवहार सुद्धा या माध्यमातून करण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो, त्याही पुढे जाऊन आता याचा ज्यावेळेस शासन निर्णय निघेल त्यावेळेस तो सविस्तर शासन निर्णय सुद्धा आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आणणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.